AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कपालभाती आणि योगविषयक विक्रम करणाऱ्या sunil bhujbal यांची माधुरी रावराणे हिने घेतलेली मुलाखत.
रसिकहो नमस्कार. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या काही वर्षात योगाच्या प्रसारात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. अगदी मेडिकल प्रॅक्टिशनर असो किंवा सेलिब्रिटी, योग मार्गाचा नित्य अवलंब आणि शिफारस करताना सुद्धा दिसतात. हजारो वर्षांपासून योग आणि आयुर्वेदानं शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक आरोग्य संतुलन राखण्यासाठी खूप मदत केली आहे. आजच्या तरुणाईचा विचार केला तर तरुणाईने जर योगमार्गाचा अवलंब केला तर त्यांच्या मनाची एकाग्रता, आत्मविश्वास, संयम वाढेलच, परिणामी त्यांची कार्यक्षमताही वाढेल. ती कशी हे सांगण्यासाठी आज आपल्या भेटीला आले आहेत Sunil Bhujbal sir. Sunil Bhujbal sir यांच्याविषयी सांगायचं झालंच तर ते आपल्या परिवाराचाच एक भाग आहेत. म्हणजेच मुंबई दूरदर्शन केंद्रावर TV प्रोजेक्टमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्याविषयी सांगायचंच झालं तर 2005 पासून 2007 पर्यंत योगविद्या निकेतनमधून विविध योगविषयक अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं. त्यानंतर 2010 ते 2015 या कालावधीत योगशास्त्रामध्ये BA आणि MA या पदव्या सुद्धा प्राप्त केल्या. त्यानंतर आजवर योग प्रशिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. भुजबळ सरांच्या नावावर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक विक्रमही जमा आहेत. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने त्यांची दखल घेतली आहे. कपालभाती आणि भ्रामरी प्राणायाम याच्या माध्यमातून त्यांनी जागतिक विक्रम नोंदवले आहेत. ते विक्रम काय आहेत, त्यासाठी त्यांनी प्रयत्न कसे केले, याविषयी आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी माझा योगाभ्यासातला विक्रम हा पहिला मी एक तर छोट्या छोट्या कॉम्पिटिशन्सपासून मी सुरुवात केली होती, डिस्ट्रिक्ट लेवलला, स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला. पण त्याच्याही पुढे जाऊन मला जे मोठे विक्रम वाटले किंवा जे ॲक्सेप्टेबल आहे समाजाला पण, ते आहे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड. तर याच्यामध्ये अशीच वर्षानुवर्षाची जी माझी डेव्हलपमेंट आहे, प्रगती आहे योगाभ्यासातली, माझा अभ्यास आहे, माझी प्रॅक्टिस आहे, त्यामुळे मी 2019मध्ये जो लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड माझा कपालभातीचा झालेला आहे तो 20 मिनिटामध्ये 4833 स्ट्रोकचा झालेला आहे. तर याच्यामध्ये माझी तपश्चर्या आहे, प्रॅक्टिस आहे आणि योगविद्या निकेतनचं टेक्निक आहे. त्यानंतर मला असं वाटलं की मी अजून काही याच्यामध्ये मी समाजासाठी किंवा पब्लिकसाठी किंवा माझ्या संस्थेने जे ब्रीदवाक्य दिलेलं आहे योगविद्या घरोघरी, मी माझं अजून काही कौशल्य मी त्याला म्हणजे डेव्हलप करू शकतो.
विकसित केली.
तर म्हणून मी त्याच वर्षापासून जी सुरुवात केली प्रॅक्टिसला, की म्हटलं हे शॉर्ट ड्युरेशनसाठी झालेलं आहे मॅक्झिमम, तर लॉंग ड्युरेशनसाठी मी किती करू शकतो.
म्हणून मग मी ती प्रॅक्टिस चालू केली आणि मग नंतर नेक्स्ट इयरलाच मी ती प्रॅक्टिस वाढवत वाढवत नंतर मी रेकॉर्ड हे माझं 1 तास 30 मिनिटासाठी जे केलं, त्याच्यामध्ये मी 22,500 स्ट्रोकचं रेकॉर्ड केलेलं आहे.
किती स्ट्रोकपासून सुरुवात झाली होती?
बिगिनिंगला आपण नॉर्मल जी संस्था शिकवते 1 मिनिटामध्ये 30, एक मिनिटामध्ये 60, 1 मिनिटामध्ये 120, 1 मिनिटामध्ये 150, तशी मी प्रॅक्टिस करत करत वर्षानुवर्ष नंतर माझ्या लक्षात आलं की लिम्का बुक ऑफ रेकॉर्डसुद्धा हे एक असं काही माध्यम आहे की जिथे आपली एक ॲडव्हर्टाईज होऊ शकते, संस्थेची ॲडव्हर्टाईज. तर मी ते पुस्तक माझ्या हातामध्ये आलं तेव्हा समजलं की एका लेडीने, जी MPची आहे, मध्य प्रदेशची, तिने 20 मिनिटामध्ये 2700 स्ट्रोकचं रेकॉर्ड केलं होतं. तर मी सेम डेला मी चेक केलं की मी किती करू शकतो. तर मी सेम डेला मी 2000 नाही, मी 3000पर्यंत मी ते करू शकलो. म्हटलं रेकॉर्ड काही दूर नाही आहे. आपली प्रॅक्टिस चालू केली. मी 6-7 महिन्यामध्ये ती प्रॅक्टिस कंटिन्यू केली, ती सुद्धा दररोज, असं नाही की दिवसाआड केली किंवा आठवड्याने केली, नाही, एव्हरी डे. तर मग नंतर मग एक दिवस आला की आता आपल्याला रेकॉर्ड व्हिडिओ शूट करायचा आहे. मग मी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डशी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची जी काही फॉर्मॅलिटी आहे, मेल करून वगैरे ते करस्पॉन्डन्स करून त्यांना एक क्लिप द्यावी लागते की तुमची एक शॉर्ट क्लिप द्या की तुम्ही कसे करताय ते. नंतर ते फायनलाइज करतात. ती थ्रू झाली क्लिप की they will say okay. नंतर आपण पुढे जाऊन पूर्ण जे काही ड्युरेशन ठरलेलं आहे त्याच्यानुसार व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांच्या लिंकवरती फॉरवर्ड करायचं असतं. बाकी काही डॉक्युमेंट, CD असेल किंवा पेनड्राईव्ह असेल, त्याच्यामध्ये पण म्हणजे एक ऑप्शन म्हणून हे डॉक्युमेंट त्यांना पाठवायचे असतात आणि लिटरली त्यांचा एक फॉर्मॅट येतो, तो फॉर्म पण भरून द्यायचा असतो. आणि त्यासाठी 2 गॅझेटेड ऑफिसर असतात, एक ॲज अ ऑब्झर्वर म्हणून, नंतर काउंटिंग करण्यासाठी माणसं असतात, मग त्याचं ॲव्हरेज काढलं जातं आणि नंतर ते फायनलच होतं. आणि हे सगळं व्हिज्युअल व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांना ते दाखवायचं असतं. मी जसं रेकॉर्ड केलं तसं सेम इयरला अजून दुसरे कोणी रेकॉर्ड करत असतात, ते त्याचं कम्पॅरिझन करतात. माझं जे मॅक्झिमम होतं म्हणून मला ते त्यांनी त्या बुकमध्ये माझं नाव डिक्लेअर केलं. सो सेम टाईम मी दुसरं रेकॉर्ड केलं ते त्याच पद्धतीने. आणि आता जे मी 15 तारखेला आता जे केलेलं आहे ते इंडिया बुक रेकॉर्डसाठी केलेलं आहे. आणि त्यांनी पण सेम पद्धतीने माझ्याकडे व्हिडिओ क्लिप मागितली, त्यांनी ती अप्रूव्ह केली, ते बोलले गो अहेड. मग 15 तारखेला त्याचं सगळं काही आता सांगितल्याप्रमाणे सगळं शूट करून ते डॉक्युमेंट रेडी आहे, फक्त आता ते फॉरवर्ड करायचे बाकी आहेत. तर अशा पद्धतीने मी ते हे सगळं काही केलं. तिसरा रेकॉर्ड हा भस्त्रिकामध्ये आहे की भस्त्रिका प्राणायाममध्ये आहे. आता भस्त्रिकाविषयी सांगायचं तर त्याच्यामध्ये 2 स्टेप असतात, एक फर्स्ट आणि सेकंड स्टेप. सेकंड स्टेपमध्ये सूर्यभेदन प्राणायाम असतो. परंतु जेव्हा कॉम्पिटेटिव्ह गोष्ट असते, आता yoga हे ॲज अ स्पोर्ट्स म्हणून सुद्धा गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेलं आहे, तर ते it is just like a competitive exam म्हणा किंवा एक कॉम्पिटिशन म्हणा. तर कॉम्पिटिशनमध्ये हा फर्स्ट पार्टच येऊ शकतो. म्हणून मी फर्स्ट पार्टमध्ये काय आहे की इनहेलेशन एक्झलेशन हे ॲक्टिव्ह असतं, ते तुम्ही किती मिनिटात कसे कसे करता त्याची डेव्हलपमेंट करत करत मी मग ते साध्य केलेलं आहे. तर फर्स्ट पार्टचा मी व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सगळं काही डॉक्युमेंट आता रेडी आहे, ते फॉरवर्ड करण्यासाठी मी रेडी आहे, ते मला पाठवायचे आहे.
साधारण योग शिक्षक कपालभाती आणि भस्त्रिका शिकवताना ते सूचना देतात आधी की तुम्ही किती वेळ करायला हवं, किती मिनिटं करायला हवं, दिवसातून किती वेळ, इतकाच वेळ, 2 ते 3 वेळा, याच्या पलीकडे तुम्ही जाऊ नका. असं असताना सुरुवातीला हा विक्रम करताना तुम्हाला काही त्रास झाला?
नाही, फिजिकली मी इवन माझं बीपीचं मशीन, ऑक्सिजन लेवल्स मागच्याच रेकॉर्डमुळे मी ते माझ्याकडे ठेवलेलं आहे. म्हणून मी एव्हरी डे प्रॅक्टिस करण्या अगोदर मी माझं बीपी चेक करतो, पल्स चेक करतो, ऑक्सिजन लेवल चेक करतो आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर मी एक 5 मिनिटांनी लगेच माझं हे सर्व रिडिंग चेक करतो. It is found थोडंसं प्लस मायनस इकडे तिकडे, अदरवाईज इक्वल असतं, काही प्रॉब्लेम नाही. इवन तुम्ही म्हणाल की ब्रेन डॅमेज होतो किंवा काही भरपूर काही गोष्टी असतात. मला असं फील होतं की मी माझ्या प्रॅक्टिसमुळे, कारण एव्हरी डे 5000 स्ट्रोक करणं हे तेवढं प्रॅक्टिकली वाटत नाही किंवा ऐकायला पण सोपं वाटत नाही, परंतु मी एव्हरी डे करत होतो, तो माझा कॉन्फिडन्स होता आणि मी फायनली ते मी करून दाखवलं.
सोपी गोष्ट नाहीये पण ही.
त्याच्यामध्ये मी अजूनही हे म्हणतो की हे मी शॉर्ट ड्युरेशनसाठी केलं आहे, मी लॉंगर ड्युरेशनसाठी सुद्धा मी अजून करू शकतो, पण मी त्याचा अजून विचार नाही केलेला.
तुमचं वय काय आता?
59 कंप्लीट आहे. तर मला असं वाटतं की प्रॅक्टिस करताना, yoga करताना साधारण वयाची तशी काही आड नसावी किंवा ती आड येत नाही. तुम्ही प्रॅक्टिस कशी करता, टेक्निकली कसं तुम्ही साऊंड आहात, कशा पद्धतीने करता, that technique is very important. आणि ते मी टेक्निक फॉलो करतो योग विद्या निकेतनचं. मी तिथे योग टीचर म्हणून पण आहे आणि मला संस्थेकडून प्रोत्साहन पण आहे आणि मला शिक्षकांचा आणि आमच्या निंबाळकर गुरुजींचा अजूनही पाठीवरचा हात तो मला फील होतो फिजिकली आणि मी त्या प्रोत्साहन घेऊन मी पुढे वाटचाल करत आहे.
नेपाळमध्ये पण एक पुरस्कार तुम्हाला मिळालाय ना?
हो, नेपाळमध्ये मी ज्यावेळी इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी गेलो त्यावेळी तिथे 5 ते 6 कंट्रीचे पार्टिसिपेंट आले होते आणि त्याच्यामध्ये सिस्टम अशी असते, एक forward bend, backward bend, lateral bend, handstand असे काही आसनं त्यांनी सजेस्ट केलेली असतात. त्याच्यामधून आपण चॉईस करायचं आणि मग जे काही बेस्ट असेल ते त्याच्यामधून ॲज पर त्यांचे परीक्षक बसलेले असतात, 4-5 परीक्षक असतात, ते मार्क्स देतात आणि नंतर फायनली कोणाला कोणतं बक्षीस, gold medal, bronze medal, silver medal ते ठरवलं जातं.
पण तिथे वयोमर्यादा काय भाग घेण्यासाठी?
वयोमर्यादा नसतेच. तिथे फक्त ग्रुप असतो, 30+, 40+, 50+, 55+, 60+. त्या ग्रुपमध्ये तुम्ही ते परफॉर्म करायचं असतं. आणि आता हे सगळे ग्रुपचा प्रत्येक 1 आणि 2 नंबर चॉईस केले जातात. आता ते सर्व ग्रुप मिळून तिथे मग एज लिमिट नाही आहे. मग तो 10+वालाही असेल किंवा 60+वाला पण असेल, तो एकत्र परफॉर्म करतात आणि त्याच्यामधून जो आहे तो मास्टर योगाचार्य म्हणून तो सिलेक्ट होतो.
तर मग तिथे तो 60 प्लसवाला सुद्धा तो 10 प्लसवाल्याला सुद्धा हरवू शकतो जर त्याने तसं परफॉर्म केलं तर. म्हणजे ती एक ऑपॉर्च्युनिटी असते की तुम्ही 60 प्लसवाला सुद्धा 10 प्लसची सुद्धा कॉम्पीट करू शकता.
म्हणजे 59 वर्षाचा तरुण म्हणायला हवं तुम्हाला आता.
काहीच हरकत नाही. <laughs>
मग तेव्हा कुठली आसनं करून दाखवली होती तिथे?
मी मयुरासनमधलं पद्म मयुरासन केलेलं. नंतर एक पाद मयुरासन टाईपमध्ये एक गलवासन म्हणतात, गलवासन एक केलेलं. नंतर एक शोल्डर स्टँड सारखं जे असतं, जे म्हणजे आपण सर्वांगासन म्हणतो, ते without hand support, only shoulder point and head point, त्याच्यावरती मी बॅलन्सिंग केलेलं.
शीर्षासनासारखं झालं हे.
शीर्षासनासारखं आलं, त्याच्यापेक्षा ते डिफिकल्ट आहे, ते मी होल्ड केलेलं. आणि वृश्चिकासन केलेलं, पिंच मयुरासन केलेलं. तर या सगळ्या आसनांमध्ये ही सगळी ॲडव्हान्स आसनं आहेत. ट्विस्टिंगसाठी मी अष्टवक्रासन एक केलेलं. तर असे काही आसनं मी
म्हणजे आसनं कोणती करावीत हे आपण ठरवू शकतो का या स्पर्धांमध्ये?
आपण ठरवू शकतो, परंतु ते एक चॉईस देतात. समजा 5च्या ग्रुपमधून त्याच्यातून एक चॉईस केलं, what ever. आणि 55 प्लससाठी there is no choice, means your choice. ते त्यांचा काही कंडिशन अप्लाय करत नाही. 55 प्लससाठी ते तुम्हाला जी 5 आसनं जी चांगली येतात तुम्ही परफॉर्म करून दाखवा, परंतु सेम टाइम दुसरा जो अपोनंट असतो तो तुमच्यापेक्षा बेटर करू शकतो.
कमी वयाचं असेल तर करेलच की व्यवस्थित
करू शकतो. तर तिथे ती एक चॉईस असते 55 प्लससाठी. हे जे मी इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी नेपाळला जे गेलो होतो ते 2018 साली गेलो होतो आणि त्याची तयारी मी एक वर्ष अगोदर केली होती की मला समजलं होतं की इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी काही संस्था आहेत की जे कनेक्टेड आहेत नेपाळशी. तर मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी तो फॉर्मॅट सांगितला की अशा अशा पद्धतीने तुम्हाला करावे लागेल. मग त्यांचे ते रजिस्ट्रेशन, फीज वगैरे ते काही सर्व सांगतात आणि गाईड करतात. तर मग ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मी लगेच माझी प्रॅक्टिसच चालू केली आणि नॉर्मली मला प्रॅक्टिसला तसा प्रॉब्लेम येत नाही टेक्निकली, म्हणून मी आता समजा आमच्या संस्थेतलं मयुरासन आहे, मयुरासनचं मला ॲडव्हान्स काय करता येईल त्या आसनांची प्रॅक्टिस केली. आता संस्थेचं शीर्षासन आहे, शीर्षासनामध्ये काय मला ॲडव्हान्स प्रॅक्टिसेस आहेत त्याची प्रॅक्टिस केली. इवन मी शीर्षासनाचे 45 व्हेरिएशन्स केलेले आहेत. नंतर मयुरासन झालं, शीर्षासन झालं, शलभासन झालं. शलभासनमध्ये ॲडव्हान्स.
शलभासन कसं असतं?
शलभासन म्हणजे तुम्हाला दोन्ही पाय वरती उचलायचे असतात हँड सपोर्टने. पण पूर्ण शलभासनने काय होतं की पूर्ण तुमचे पाय असे येतात की जे जवळजवळ ऑलमोस्ट तुमच्या डोक्याला टच होतात.
हातावर संपूर्ण जोर येतो दोन्ही हातांवर?
हातांवर नाही, तसा चीन चेस्टवर जोर येतो.
हात खालीच असतात तसे, जोर येत नाही तेवढा, तो एक थोडासा सपोर्ट असतो त्याच्यावरती.
हां, हां.
दुसरं की अजून मयुरासन, शीर्षासन झालं, वृश्चिकासन झालं, या असे ॲडव्हान्स आसनांची मी प्रॅक्टिस केलेली आहे.
साधारण किती वेळ दिला जातो आसनं सादर करण्यासाठी?
साधारण मी त्यावेळी कमीत कमी मी मिनिमम 1 आवर दररोज प्रॅक्टिस करायचो. नंतर ती प्रॅक्टिस माझी 2 तासापर्यंत गेलेली, ती मेंटेन ठेवली त्यावेळेस 2018च्या वेळेस सांगतो मी.
हां. हां, हां.
आणि आता मी फक्त माझ्या फिटनेससाठी म्हणून ती काही आसनं करतो, पण ती जास्त करत नाही.
हं, हं, हं. हां.
आता मी सध्या प्राणायामकडे जास्त लक्ष दिलं आहे, म्हणून मी सध्या प्राणायामविषयी रेकॉर्ड्स करत आहे.
हां. आत्ता तुम्ही योगाभ्यासासाठी किती वेळ देता रोजचा?
मी कमीत कमी 1 तास माझा असतोच.
हां.
आणि एखादं रेकॉर्ड मी जर फिक्स केलेलं आहे आणि ड्युरेशन फिक्स केलेलं आहे तर मी टायमर लावून त्या ड्युरेशनमध्ये ते करण्याचा प्रयत्न करतो.
हं. हां.
आता मी भस्त्रिकाचंच सांगतो, 20 मिनिटामध्ये जे 5057 स्ट्रोक्स केले, मी सुरुवातीला माझे ते 35 मिनिटं असायचे, 40 मिनिटं असायचे.
बरं. हं. हं. हं.
मला तो ड्युरेशन कमी कमी करत करत, ड्युरेशन कमी करणं सोपं नाही आहे, ते 20 मिनिटामध्ये मी आणलं.
हं. हां.
जसं एखादा रनर 12 सेकंदामध्ये 100 मीटर धावतो, पण उसेन बोल्ट तो 8 सेकंदामध्ये धावला.
हां.
ती जी प्रॅक्टिस, जे ड्युरेशन जे कमी करायचं असतं तिथे जास्त हार्डवर्क करावं लागतं.
दमछाक होत नाही तिथे?
दमछाक नाही म्हणतायत, कारण जर तुम्ही टेक्निक फॉलो केलं तर दमछाक नाही होते.
हां.
तुम्हाला फक्त ते स्पीड वाढावं लागतं आणि थोडंसं बॉडीला आणि मनाला तसं त्याच्यामध्ये ढालावं लागतं. तुम्ही म्हणाल की घाम येतो, हे होतं, ते होतं, चक्कर येते, गिडीनेस येतो, तिथपर्यंत मी केव्हाच नाही गेलेलो.
हां, हां. हां. आता याच्यानंतर कुठला विक्रम करायचा विचार आहे?
याच्यानंतर तसा मनामध्ये फिक्स केलेला आहे विचार की एक अगोदरचं एक रेकॉर्ड आहे 1 तास 12 मिनिटाचं वज्रासनात बसण्याचं, ते माझं 1 तास 20 मिनिटाचं आत्ता ऑलरेडी मी ते करत आहे, त्याची प्रॅक्टिस मी चालू पण केलेली आहे.
<chuckles> हां. ओह! हां.
नेक्स्ट वर्ल्ड yoga डेला मी ते सादर करेल. म्हणजे असं नाही की मला आता येतं आहे म्हणून मी लगेच सादर केलं असं नाही, मी त्याची प्रॅक्टिसच करत राहणार.
हं. हां.
कोणतीही घाई रेकॉर्डविषयी करायची नसते.
तुम्ही या सगळ्या रेकॉर्डसाठी जी तयारी करता किंवा सगळे जे तुमचे प्रॅक्टिस सुरू असते, त्यासाठी घरच्यांचा एक प्रतिसाद कसा असतो?
घरच्यांचा पॉझिटिव्ह प्रतिसाद असतो. मी काय करतो, पहिले घरच्यांचं सर्व काही काम करून घेतो, so that they should not disturb me.
<laughs> हां.
मग त्यांना मी सांगतो की मला आयसोलेशनमध्ये जाऊ द्यात, आता मला डिस्टर्ब करू नका.
हां. बरं.
ही म्हणजे एक घरची फॅक्ट आहे.
हं.
अक्षरशः मिसेसचं काही काम असो, पहिले मी ते करून देतो.
<chuckles>
फायनली मी रूममध्ये जाण्या अगोदर विचारतो, काही राहिले का, मग जाऊ, ओके.
हां.
Then मी माझा टायमर सेट करतो, बसतो आणि मी पूर्ण जग विसरतो.
हं. ओह!
फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस, बस. मग बाकी बाहेर काय होतं काय नाही I don't know.
मग ध्येय एकच असतं, प्रॅक्टिस.
एकच एकच, कारण काही अवेअरनेस तुमचा, आता मी कपालभाती करतो समजा, अवेअरनेस तुम्हाला नेवल रिजनकडे, लोअर ॲबडमनकडे न्यावा लागतो.
हं. हं.
बस तो अवेअरनेस कुठेच गेला नाही पाहिजे.
हं.
भस्त्रिका करत असताना तुमचं इनहेलेशन एक्झलेशनकडे अवेअरनेस पाहिजे. तुमचे रिबकेज जे फ्री रिब्स आहे त्याच्याकडे इन आउट इन आउट त्याच्याकडे तुमचा अवेअरनेस पाहिजे.
हं.
तर थ्रू आउट the practice तुमचा अवेअरनेस तिथेच पाहिजे.
हं.
तुमचं थोडाही अवेअरनेस इकडे तिकडे गेला तर तुमचं स्पीड ॲटोमॅटिक कमी होतं.
एकाग्रता भंग व्हायला नको.
नाही, ती चालतच नाही, कारण तुम्हाला ड्युरेशनमध्येच ते पूर्ण करायचं आहे. तर म्हणून तो अवेअरनेस महत्त्वाचा आहे. म्हणून तो आपण म्हणतो ना, bring your awareness towards so and so, bring your awareness so and so, ती तेच.
पण आता एक मला सांगा, आपण आसनं जेव्हा करत असतो तेव्हा आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वास आणि प्रश्वासावर केंद्रित झालेलं असतं. तुम्ही जेव्हा रेकॉर्ड करता तेव्हा तुमचं लक्ष त्या घड्याळाच्या काट्याकडे पण असेल ना, त्या सेकंदाकडे?
नाही नाही, एकदा टायमर चालू केला, तो जेव्हा बजर देईल त्याच वेळी माझं लक्ष जाणार फायनल वेळेला.
नाही? हां. हां, हां.
तोपर्यंत नाही. तोपर्यंत मी जग विसरतो म्हणजे घड्याळ तर विसरतोच.
ओह! वाह!
इवन मी स्वतःलाही विसरतो की काय चाललेलं आहे माझ्यामध्ये, मी ते सुद्धा विसरतो, माझ्या बॉडीला विसरतो मी.
वाह! कमाल आहे.
मी फक्त अतिशयोक्ती होईल, I work like a steam engine. आणि याच्यामध्ये म्हणजे धोका एक असतो की तुम्ही स्टीम इंजिन हा शब्द वापरला, स्टीम इंजिन एक्स्ट्रा कोल झाला, स्टीम तयार झाली तर तो बस्ट पण होतो.
होय, होय.
तर ती म्हणजे जे आपलं फिजिकली मेंटली जे कॉर्डिनेशन पाहिजे त्यावेळी आपल्याला ते स्वतःला आपली कॅपॅसिटी जाणून घेणं म्हणजे काय करणं, ते हेच करणं, आपलं रिडिंग घेणं, स्टार्ट आणि एंडचं रिडिंग काय आहे. माझं BP एवढी प्रॅक्टिस करूनसुद्धा केव्हाही 5% इकडे तिकडे गेलेलं नाही.
आपल्याकडे इतकी क्षमता आहे हे तुम्हाला कधी कळलं सुरुवातीला?
हे मी ज्यावेळी रेकॉर्डचा विषय निघाला, ज्यावेळी त्या लेडीचा विषय माझ्या लक्षात आला, मी त्यावेळीपासूनच मला टेस्ट करायला सुरुवात केली.
हां. हां.
तोपर्यंत मला माहीत नव्हतं की माझी काय कॅपॅसिटी आहे, पण सेम डेला मी त्या लेडीचं रेकॉर्ड तोडलं म्हणजे माझी कॅपॅसिटी तेवढी आहेच ऑलरेडी, ते मला समज.
हां. हां.
कारण मी संस्थेत काम करताना ॲज अ टीचर मी ॲज अ डेमॉन्स्ट्रेटर जास्त, ॲज अ टीचर कमी, असंच काम केलेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे पूर्ण शरीरभर माझं आहे ना नेहमी डेमॉन्स्ट्रेशन, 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 लेक्चर नाही, ओनली डेमॉन्स्ट्रेशन.
हं.
त्याच्यामुळे फिजिकली मेंटली कम्प्लिटली मी डेमॉन्स्ट्रेशनमध्येच इन्व्हॉल्व असतो.
ओह! सर, तुम्ही प्रशिक्षकाच्या भूमिकेत असताना तुम्ही जे रेकॉर्ड केले, तुम्ही शिकवता, त्यापासून प्रेरणा घेऊन पुढे असंच काहीतरी करणारी अनेक मुलं तुमच्याकडे येत असतील ना?
मी त्याच्याविषयीसुद्धा मी विचार केला की गोष्ट नॉलेज प्रॅक्टिसेस दिल्याने वाढतात, No doubt.
हां. हं.
तर मी जे काही प्रॅक्टिसेस केलेले आहे, जे काही मला अवॉर्ड्स मिळालेले आहेत, जे काही लिम्का बुक ऑफ रेकॉर्डचे बुक्स मला मिळाले, मी त्याच्या एक एक कॉपीज माझ्या संस्थेला लायब्ररीमध्ये त्या सबमिट केलेल्या आहेत.
हं. हं. वाह!
आणि मला जे जे काही ग्रुप्स, योगिक ग्रुप्स आहेत आमचे, त्यांना एक एक कॉपी दिलेली आहे.
हां. हां.
म्हणजे मी प्रत्येक वेळी जवळजवळ 10-10 कॉपीज मी लिम्का बुककडून विकत घेऊन मी इतरांना त्या दिल्या.
हां.
कशासाठी? की तुम्हीसुद्धा माझ्यासारखं काहीतरी, not only in Kapalbhati, not only Bhastrika, पण त्या रेकॉर्ड बुक्समध्ये इतर रेकॉर्ड्स पण आहेत.
हां. हं, हं. हं.
कोण स्विमिंगचं करतो, कोण सायकलिंगचं करतो, कोण माउंटेनिअरिंगचं करतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड्स आहेत. आता ते पुस्तक जर रेफर केलं, कोणी असो, एक्स तो कुठेतरी स्वतःला फिक्स करूच शकतो असं मला वाटतं.
हं.
मग ते रेकॉर्ड कसला स्टॅम्प मिळवणं असो, अल्बम बनवणं असो, काही असेल, डिफरंट प्रकारचे म्हणजे स्टोन्स कलेक्ट करणारे असो, तर त्या बुक्समध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत. म्हणजे फक्त एवढंच नाही की yoga yoga नाही आहे, खूप काही गोष्टी आहेत. म्हणून मी या कॉपीज मी सगळीकडे डिस्ट्रीब्यूट करतो स्वतः.
जीवनशैलीचा एक भाग आहे. वा. सूर्यनमस्काराचे सुद्धा अनेक रेकॉर्ड झालेत गेल्या काही वर्षांमध्ये. पण जर मुलांना आसनांमध्ये काही रेकॉर्ड करायचे असतील, तरुण मुलांना, तर तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना?
आसनांमध्ये रेकॉर्ड करायचं असेल तर आसनांची चांगली प्रॅक्टिस करायला हवी. आसन म्हणजे तुम्हाला फिजिकली ते करावं लागतं, ते फिजिकली तुमचा फिटनेस पाहिजे त्याच्यासाठी. जे आसन तुम्ही फिक्स केलेले, समजा धनुरासन फिक्स केलेलं आहे, धनुरासनचं रेकॉर्ड आहे सध्या 49 मिनिटाचं आहे. तर आता तुम्ही समजा आता 5च मिनिट करू शकता, तर तुम्हाला तो पल्ला गाठायचा आहे. मग तुम्हाला किती वेळ द्यायला पाहिजे स्वतःला? समजा 5 मिनिट तुम्ही करताय, 5 मिनिटाचे 3 राऊंड करा, नेक्स्ट वीकमध्ये 1 मिनिट वाढवा, 3 राऊंड करा. असं वाढवत वाढवत घाई नाही करायची, पण तिथपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. परंतु अशी प्रॅक्टिस करत करत तुम्ही तुमच्या बॉडीला बनवा आणि नंतरच तिथपर्यंत तुम्ही जाऊन ते रेकॉर्ड करा. घाई करून नाही चालणार, अदरवाईज साईड इफेक्ट आहे. कारण कुठे पूल आला, मसलला पूल आला, तुम्हाला तो बरा करण्यासाठीच 1 महिना जाईल.
मग तरुणांनी नेमकं काय करू नये हे आधी सांगा.
घाई करू नये, व्यवस्थित टेक्निक लक्षात घेऊन प्रॉपर प्रॅक्टिस करायची, अगोदर प्रॉपर गायडन्स घ्यायचं आहे, टीचर्सकडून समजून घ्यायचं आहे, त्या मुवमेंट समजून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग प्रॅक्टिस करायची आहे.
मग फक्त रेकॉर्ड करण्याचंच ध्येय ठेवायला हवं का सर्वांग सुंदर व्यायाम आहे, जीवनशैलीचा एक भाग आहे म्हणून याच्याकडे पाहावं?
मला तर वाटतं हे सगळे उद्देश तुम्ही बोलले सगळेच आहेत. सर्वांगीण विकास पण आहे, शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास पण आहे. आणि तुम्हाला असं वाटतं की हे सगळं झालं, आता अजून काही करायचं आहे, शैक्षणिक दृष्टीने पण तुमचा फायदा याच्यामध्ये. तुम्हाला आता 10 आणि 12thमध्ये जर एक्स्ट्रा मार्क्स पाहिजे असतील तर योगाभ्यासाचा आता स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे.
कपालभाती स्मरणशक्तीसाठी सुद्धा चांगली आहे ना?
असं म्हणतात की कपालभाती जरी केली तरी 90% of the diseases can cure. म्हणजेच काय की तुमचं डिटॉक्सिफिकेशन चांगलं होतं, डायजेशन इम्प्रूव्ह होतं, सर्क्युलेशन चांगलं होतं, तुम्ही फ्रेश राहता, ऑक्सिजन लेवल मेंटेन होते. तर जर सर्वांगीण विकासच जर होत असेल फक्त एका प्रॅक्टिसने तर ती का करू नये? म्हणजे असं नाही की तुम्ही सगळेच प्राणायाम करा नंतरच विकास होईल, असं नाही आहे काही. भस्त्रिका जर केली तर त्याने तर तुमची ऑक्सिजन लेवल पण चांगली मेंटेन राहते, त्रिदोष पण बॅलन्समध्ये राहतात, दूर होतात मी नाही म्हणते, बॅलन्समध्ये राहतात. आता एक बेसिक आहे, त्रिदोष जर बॅलन्स आहे तर तुम्हाला you are no diseases, तुमची बॉडी disease फ्री आहे.
खरंय.
disease फ्री आहे तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही प्रत्येक दिवस तुमचा सुंदरच आहे.
आणि माझं पर्सनल जर ओपिनियन विचारलं, माझ्या या प्रॅक्टिसमुळे मी माझं बॉडी प्रोफाईल केलेलं आहे, तर माझं कुठेही रिडिंग, कोणतंही रिडिंग रेडमध्ये नाही आहे, सगळे ग्रीनमध्ये आहेत.
हां. वाह! हां.
हे मी विथ प्रूफ तुम्हाला बोलतो आहे.
कमाल आहे.
त्याच्यामुळे हे मिरॅकल नाही म्हणता येणार, पण ही सत्य परिस्थिती आहे आणि ही करू शकतो, प्रत्येकजण करू शकतो.
हां. चमत्काराहून कमी नाही आहे ना पण हे.
फक्त तुमचा सातत्यता पाहिजे, तुम्ही तुम्हाला वेळ दिला पाहिजे, पहिले तुम्ही तुमची मैत्रीण किंवा तुम्ही तुमचा मित्र पहिलं बनलं पाहिजे, तरच हे शक्य आहे.
हां. हं. पण आपण आम्हाला सांगा की योगाभ्यासाकडे तुम्ही कसे वळलात?
मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेममुळे योगाभ्यासाकडे आलो. माझ्या मिसेस ती छत्रपती अवॉर्ड विनर आहे, नॅशनल प्लेअर आहे, कबड्डीची कॅप्टन राहिलेली आहे, महाराष्ट्राची कॅप्टन होती, भारती विधाते तिचं नाव. तर तिचा लोअर बॅकचा जो प्रॉब्लेम चालू झाला तो भयंकर होता, अक्षरशः भयंकर होता. तर त्या प्रॉब्लेममुळे मी पण त्रस्त होतो. मी विचार करत होतो की ऑइल थेरपी करावी का फिजिओथेरपी करावी का, डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते बोलले की ऑपरेशनच.
हं. हां.
तर इथे मला शॉक बसला, म्हटलं ऑपरेशन ऑपरेशन, म्हटलं काही सल्ले घेतले मी आणि त्यावेळी समजलं की योगाने भरपूर काही गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात.
हं. हां.
तर पहिलं म्हणजे की तुम्हाला लोअर बॅकचा प्रॉब्लेम, पहिला प्रॉब्लेम कुठे असतो तर तुमच्या स्टमकमध्येच असतो.
हं.
तुमचं जर पोट जास्त असेल, तुमचे रेक्टाय मसल लूज असतील पोटामुळे, किंवा तुमचा इंडायजेशनचा प्रॉब्लेम असेल, गॅस प्रॉब्लेम असेल, तुमच्या खानपानची पद्धत प्रॉपर नसेल, तरीसुद्धा लोअर बॅकचे प्रॉब्लेम येऊ शकतात.
हं. हं. हं.
तर म्हटलं हे क्युअर करण्यासाठी तर yoga तर बेटर आहे.
हं.
म्हणून मी मिसेसकडून मला जे काही माहिती होतं, मी ट्रेनिंग नव्हतं घेतलेलं, काही पुस्तकं वाचून मी जे काही करता येईल, जे बॅकवर्ड बेंडचे जेवढी काही आसनं, जसं लाईक शलभासन आहे, धनुरासन आहे, भुजंगासन आहे, नौकासन आहे, असे हलके फुलके मी आसनं तिच्याकडून 2-3 राऊंडचे असे मी करून घेतलेलं.
हां. हं.
त्याने तिचा स्टमक ट्रबल तर गेलाच, पोटाचं घेर पण थोडा कमी झाला आणि जे काही इथे डिफॉर्मिटी होती लोअर बॅकमध्ये त्याला स्ट्रेंथनिंग झालं, लोअर त्याचे मसल स्ट्रॉंग झाले.
हां.
एका महिन्यामध्ये ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस केल्यानंतर आम्ही परत एक्सरे काढला, डॉक्टरांकडे गेलो, त्यांना दाखवलं, तरी बोलले की there is no problem.
हं. वाह!
ते स्वतः बोलले की अरे मी तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं आणि तुम्ही आता अशा पद्धतीत आला की मलाच आश्चर्य वाटतं माझं की माझं डिसिजन कसं काय चुकलं, तुम्ही मला खोटं पाडलं असं ते बोलले.
हां, हां. क्या बात है! हां.
म्हटलं तर हे प्रॅक्टिकली मी अनुभवल्यानंतर मी स्वतः 2005मध्ये योग विद्या निकेतनमध्ये ॲडमिशन घेतलं, मी कोर्स केला, थेरपी केली, नंतर माझी वाटचाल चालू झाली.
हं. हं.
माझ्या मिसेसने सुद्धा डिप्लोमा केला आणि आजपर्यंत गेले आता याला 2005पासून, म्हणजे 4पासून ॲक्च्युली आजपर्यंत मिसेसला प्रॉब्लेम नाही आला.
वाह! हां. हं.
आता रिसेंटली तिचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे, पण तो सुद्धा क्युअर होऊन जाईल.
हं.
आणि याच्यामध्ये अजून एक मिरॅकल की तिचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे नीला प्रॉब्लेम झालेला, थोडंसं क्रॅक आलेलं, पण या प्रॅक्टिसमुळे नीचं क्रॅकसुद्धा आता दिसून येत नाही आहे.
कमाल आहे. हं. हं.
डॉक्टरांनी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला नी रिप्लेसमेंट करावं लागेल. आम्ही नी रिप्लेससुद्धा नाही केलेली.
हो.
अक्षरशः नी रिप्लेसमेंटपासूनही आम्ही वाचलो योगाभ्यासामुळे. मी तिला चेअर सूर्यनमस्कार शिकवला.
हं.
म्हटलं तुला सूर्यनमस्कार नाही जमणार, तू करू नकोस. तिला चेअर सूर्यनमस्कार शिकवला की आता नीवरती त्याने प्रेशर येत नाही चेअर सूर्यनमस्कारने.
खुर्चीवर बस. हां, हां.
तो बाकीचे जे सिस्टम्स आहेत त्याने फिट राहतात, गुडघ्यावरती नाही प्रेशर येत.
हं.
तर अशा पद्धतीने ना तो फिटनेस आणला आणि नी रिप्लेसमेंटपासून आम्ही वाचलो.
कमाल आहे. तुमचा एकूण सगळा प्रवास बघितल्यानंतर आपण योगासनं का करायला हवीत, एकाग्रता कशी साधायला हवी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं त्यातून मिळतात. सर, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एकूण योगमार्गामुळे काय काय बदल घडला?
माझ्यातला बदल 2004मध्ये मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, सुनील तुझं वेट जास्त आहे.
किती होतं?
माझं 90 किलो वजन होतं आणि माझे वडील जाऊन 1-2 वर्ष झाले होते त्यावेळी 2002मध्ये.
हं. हं.
माझं वजनही जास्त होतं, पण मी स्वतः हायपर टेन्शनमध्ये गेलो होतो.
ओ.
तर डॉक्टरांनी सांगितलं की तुला दुसरा इलाज नाही आहे, तुला काही प्रॉब्लेम नाही आहे, तू तुझं वजन कमी कर. तर मी संस्थेत न जाता मी स्वतःच ते yoga त्याच वेळी चालू केले होते 2002 नंतर.
हं, हं.
हे 4मध्ये मी मिसेसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि 5मध्ये मी सिस्टमॅटिक पद्धतीने संस्थेशी जॉईन झालो.
ओ.
मी सुरुवात माझ्या प्रॉब्लेमच्या अगोदर झाली होती 2002मध्ये माझ्या वजनामुळे.
सुरुवात आधीच झाली होती तर. हां.
आता माझं वजन आहे 72 आणि 72 बॅलन्समध्ये आहे.
हां. किती वर्षात साध्य केलं हे?
ॲक्च्युली माझं वजन मी एक 5 वर्षातच ते कमी केलेलं आणि नंतर ते रेग्युलर आहे आता 72.
हां. वाह! सर, कसं आहे की तुम्ही जिम करा किंवा आणखी कुठलं वॉकला जा, हे जे सगळे प्रकार करत असताना तुम्ही ते कितीही तास केलं ना तरीही तुमचा आहार जर व्यवस्थित नसेल तर त्याचा योग्य तो परिणाम दिसून येत नाही. योगाभ्यासामध्ये सुद्धा ते महत्वाचं आहे. तर आहार कसा असावा?
आहाराविषयी नो डाऊट तुम्ही yoga करत असणार आणि आहारावर नियंत्रण नाही आहे तर त्याचा काही फायदा होणार नाही, तुमचं वजन हे वाढतच जाणार.
हं.
परंतु मी पहिल्यापासून व्हेजिटेरियनच आहे.
हं.
आणि दुसरं असं की आहारामध्ये ॲटोमॅटिक तुम्ही जेव्हा प्रॅक्टिसेस चालू करता तर आहार ओव्हर घेण्याची तुमची जी हॅबिट आहे ती ॲटोमॅटिक कमी होत जाते.
हं, हं. हां.
तुम्हाला वाटतं की नाही हा नेक्स्ट घास नकोच घ्यायला, तुम्हाला वाटतं नाही 2 घास कमीच खावं, ते ॲटोमॅटिक तुमच्या शरीराला ते म्हणजे अवगत होतं की नाही नेक्स्ट नाही आता बस.
हं.
तर या पद्धतीने. आणि दुसरं असं की मी केव्हा जिममध्ये नाही गेलो, मी केव्हा स्विमिंग नाही केलं, मी केव्हा सायकलिंग पण नाही केलं, मी फक्त सूर्यनमस्कार केले.
हं. हां.
मी 27 मिनिटामध्ये 108 सूर्यनमस्कार घालत होतो.
ओके.
आता मी तेवढे कमी केले वयानुसार, परंतु मी 108 प्रॉपर बुकनुसार मी घातलेले आहेत.
वाह!
आणि ते सुरुवातीचं, हां, त्यावेळेचं 2005, तर ते वजन ॲटोमॅटिक सूर्यनमस्कारमुळे माझं रेड्यूस झालं.
Sunil Bhujbal सर, तुमचा सगळा प्रवास जो तुम्ही आता इथे मांडलात तो खरंच प्रेरणादायी असा आहे आणि खूप काही शिकण्याजोगा आहे की आम्ही नेमकं काय करायला हवं, योगाभ्यासाला सुरुवात कशी करायला हवी, आहार कसा ठेवायचा, विक्रम करताना काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्ही इतकं व्यवस्थित दिलं आजच्या या कार्यक्रमामध्ये. आपण इथे आलात आणि खूप छान अशी माहिती आम्हाला दिलीत, त्यासाठी आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिनं. सादरकर्त्या नेहा खरे यांच्यासह मी माधुरी रावराणे आपली अनुमती घेतेय. नमस्कार.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कपालभाती आणि योगविषयक विक्रम करणाऱ्या sunil bhujbal यांची माधुरी रावराणे हिने घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.